आपण एक 3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद पाहिली होती दत्ता गांजाळे यांची. त्यांनी ह्या नगरपंचायतीत चाललेल्या भोंगळ कारभारावर टीका केली होती. तर त्यांच्यासमोर एक कागदांचा भला मोठा गठ्ठा होता आणि ते कागदे दाखवूनच, बरेचसे कागद दाखवूनच ते आरोप करत होते. त्याच्यातले काही आरोप खरंच खूपच गंभीर वाटले, म्हणून आपण एक त्यांच्याकडूनच थोडे त्याच्याबद्दलचे मी डॉक्युमेंट्स पाहिले होते. तर त्याच्यात काही विषय मला अतिशय म्हणजे अतिशय गंभीर वाटले. तर आपण काही याच्यात आहे, आपण त्या सब्जेक्टवर थोडं जाऊ. तर आता याच्यात पहिला आरोप त्यांनी केला होता की ही इमारत बांधताना त्यांनी टाउन प्लॅनिंगचं जे परमिशन पाहिजे होतं ते घेतलं नाही आणि घेतलं तर ते जवळजवळ 9 महिन्यानंतर. तर याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्ही जर ते याचं काम जर पाहिलं, नाव त्या स्कीमचं, एक मिनिट तुम्हाला नाव सांगतो. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत मंचर नगरपंचायत हद्दीतील लक्ष्मी रोड नजीक जुन्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या जागेवर व्यापारी संकुल बांधणे कामाचा आदेश. परंतु ज्यावेळी यांनी टाउन प्लॅनिंगची परमिशन घेतली त्यावेळी महत्वाचं म्हणजे यांनी तिथे लक्ष्मी रोडच नाहीये असं दाखवलंय, तो एक पादचारी मार्ग दाखवलाय. तर याच्यासाठी पुढं काही तांत्रिक अडचणी येतील. म्हणजे ज्या स्कीमचं नाव आहे लक्ष्मी रोड शेजारी, तो 9 महिन्यानंतर ज्यावेळी हे टीपीची परमिशन घेतात त्या टीपीच्या परमिशनला त्यांनी रोडच गायब केलाय. आता त्याच्यानंतर एक दुसरा विषय होता असं महत्वाचा की हे टेंडर कसे मॅनेज करतात, ठेकेदार टेंडर भरताना किती पारदर्शकता. तर आता एक तुम्हाला मी कागद दाखवतो. त्यांनी एक महत्वाचा आरोप केला होता की प्रशासनाने काय केलेलं आहे की स्थळ पाणी अहवाल कंपल्सरी केलेला आहे आणि जे स्थळ पाणी अहवाल देत नाहीत, म्हणजे ज्यांना यांना टेंडर द्यायचं नाही, हे तिथे स्थळ पाणी अहवाल आपला राखून ठेवतात. तर आता एक दाखवतो तुम्हाला डॉक्युमेंट, एक 16 तारखेला हे बघा, आता सुधीर कातोरे स्थळ पाणी अहवाल मागतात. त्याच दिवशी DM construction तिकडचंच आहे, स्थळ पाणी अहवाल मागतं. त्याच दिवशी संजीवनी इन्फ्रा कंपनी ती संगमनेरचीच आहे, ती स्थळ पाणी अहवाल मागते. त्यांना मागितल्या मागितल्या त्याच दिवशी तिघांनाही तो स्थळपाणी अहवाल मिळून जातो. आता स्थळपाणी अहवालासाठी जे आले असतील ते कदाचित आता संगमनेरवरून येत असतील, गाडीचा खर्च वाढायला नको म्हणून की काय काय माहिती, कदाचित ते एकाच गाडीत आले असतील माहित नाही. पण ते टेंडरही भरताना टेंडर कसे भरतात बघा.
नगरपंचायत हद्दीतील बेंडेमाळे येथे प्रेक्षागृह बांधणे, इथं जे सुधीर विठ्ठलराव कातोरे यांनी हे टेंडर झिरोने भरलेलं आहे, झिरो अमाऊंटने. ते तुम्हाला आता दत्ता गांजाळे सांगत होते की काही टेंडर बिलोने जायला हवी होती. आता ती काय जायला हवी होती आपण त्या विषयावर नंतर येऊ. पण इथे त्यांनी जे बिलोने भरलेले टेंडर आहे, सॉरी, त्यांनी ते झिरो अमाऊंटने भरलेले टेंडर आहे. त्याच वेळी तिथे बीबी मोरे टेंडर भरतात जवळजवळ 3.66% वाढीव दराने. आता याचा इनाम यांना कुठे मिळतो? याचा इनाम यांना मिळतो ह्या नगरपंचायत हद्दीमध्ये इमारती शेजारी व्यापारी गाळे बांधणे. तेथे काय करतात आता हे कातोरे आहेत. कातोरेंनी इथे 3.77% वाढीव दराने टेंडर भरले आणि ते भरताना इथे बीबी मोरे आहेत हे 0%ने भरतात. म्हणजे जे आता नेतेही काय सांगतायत की टेंडरमध्ये खूप पारदर्शक होती, प्रशासक पण सांगतायत टेंडरमध्ये खूप पारदर्शकता होती, पण ही पारदर्शकता नक्की कशात होती हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ह्या टेंडरमध्ये पारदर्शक होती का हे जे ठेकेदार आहेत हे वाटून वाटून घेत आहेत का याच्यात कुठंच काय गोंधळ नको, याच्यात ही पारदर्शकता अतिशय स्पष्ट कागदावरच दिसते. तर याच्यात अजून एक तिसरा विषय होता महत्वाचा. तर अजून एक हा विषय पण तुम्ही पाहिलं तर थोडा गंभीर आणि एकदम लक्षात येईल. ठेकेदार वेगळे पण कामगार तेच. ज्या ग्रामपंचायत शेजारी म्हणजे आता दत्ता गांजाळे यांचं म्हणणं आहे की ह्या कामाला खूप उशीर झाला, काही कारण नसताना त्यांना तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला हवं होतं. तर तेथे जे बीबी मोरे यांचं काम चालू आहे आणि जे नाट्यगृहाचं काम आहे तेथे त्यांचा आरोप होता की ते काम बंद पडले, ठेकेदारही पळून गेलाय. पण तो हा व्हिडिओ बघा तुम्ही एकदा.
अभी बंद है, अभी उधर स्लैब है, स्लैब
किधर? वो
बाजार में।
बाजार में किधर है?
पंचायत।
हाँ, बिल्डिंग का। ओके ओके, नगर पंचायत बिल्डिंग का स्लैब चालू है। वो भी काम तुम्हारे पास है क्या? कौन है तुम्हारा मुखिया?
तर त्यांचं म्हणणं की तिथून कामगार पळून गेले होते, पण आम्ही त्यांच्यावर झालो त्यांनी तिथे काम दिरंगाई का होती सांगतायत, तर ते सांगतायत की ग्रामपंचायत कॉम्प्लेक्सच्या शेजारी जे काम चालू आहे त्याच्यावर स्लॅब टाकायचं काम चालू आहे.
यांचे कामगार जर तिथं असतील, दत्ता गांजाळे हे म्हटले होते की यांच्याकडे 20 पेक्षा जास्त कामगार नाही असंच यांनीच त्यांच्या माहितीपत्रात लिहून दिलेलं आहे ॲक्च्युली. तर तीच परिस्थिती. मग जर हे कामगारही जर एकत्रच वापरत असतील, पहिली गोष्ट मुद्दा समजून घ्या, इकडे ठेकेदार कातोरे आहेत, ग्रामपंचायत शेजारी जे व्यापारी संकुलाचं काम चालू आहे तिथे ठेकेदार बेबी मोरे आहेत, पण इथं काम करणारे कामगार एकच आहे. मग आता हे कामगार जर एकत्र काम करत असतील आणि त्या कामामुळे जर कामाला उशीर होत असेल तर मग जे 5-6 महिने काम जे डिले झाले ह्या कामाचा भुर्दंड नगरपंचायतने का सोसावा? कारण जर तुम्ही विचार केला तर तेथे जे गाळाधारक खाली केलेले त्या गाळाधारकांना तुम्ही गाडी खाली करायला लावले, ते आज 1-1.5 वर्ष 2 वर्ष झाले जवळजवळ ते बाहेरच इकडे तिकडे ते वाट पाहत आहेत. आज जर 5 महिन्यापूर्वी जर ते व्यापारी संकुलाचं काम पूर्ण झालं असतं, यांना जर गाळे मिळाले असते तर एक माझ्या माहिती याच्यानुसार एक तुम्हाला सांगतो फिगर, जवळजवळ 45 गाळे आहेत तिथे खाली पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर वॉशरूम वगैरे सोडून. तर ह्या 45 गाळ्यांचं जर व्यवस्थित लिलाव केला असता तर आज साधारणतः एक आपण 5 लाख रुपये जरी डिपॉझिट पकडलं तरी आज नगरपंचायतच्या तिजोरीत 2 कोटी 35 लाख रुपये 5 महिन्यापूर्वी झाले असते. आणि रेडी रेकनर प्रमाणे एक साधारणतः 3,000 रुपये जरी आपण भाडं पकडलं त्या गाळ्यांचे तिथून पुढे तर तेही जवळ साधारणतः 1,35,000 रुपये महिना नगरपंचायतीला चालू झाला असता. मग मला हा प्रश्न पडतो का ठेकेदारांमुळे जो ह्या कामाला उशीर झालाय त्याचा भुर्दंड नगरपंचायतनी का सोसावा? आणि मग जर ते त्यावेळी जर दत्ता गांजाळे जर ती मागणी करत असतील की ह्या ठेकेदारांकडून दंड वसूल करा तर तो तुम्ही का करत नाही? आणि आता याच्यात अजून एक सर्वात इंटरेस्टिंग ह्या एपिसोडचं, ज्याला गणित कळेल त्याला गणित कळेल. आता एक मी दोन कामं सांगतो त्या व्यापारी संकुलाचीच, ह्या टेंडरमध्ये काय गोंधळ आहे आणि याच्यातला हिशोब तुम्हाला कळाला तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मला माझ्या तर डोक्यावरून गेलाय. आता मंचर नगरपंचायतीच्या शेजारी जी दोन व्यापारी संकुल आहेत बांधलेले आहेत गाळे, दोन ठिकाणी कामे चालू आहेत. तर पहिल्या टेंडरमध्ये पहिल्यांदा ग्रामपंचायतच्या शेजारी जे इमारतीचं काम आहे त्याचं टेंडर निघालं होतं 1,65,71,271 रुपयांनी. त्याचवेळी त्याच्या शेजारी लक्ष्मी रोड शेजारी जी इमारत चालू आहे तिचं टेंडर होतं 1,91,23,963 रुपयांनी.
याची कामाची मुदत 9 महिने होती. काम मुदतीत तर पूर्ण झालं नाही, पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा ह्या दोन्ही कामांवर निधी पडला, याच्यावरती 2 मजले वर चढवण्यासाठी. परंतु आता याच्यात समजून घ्या, आता दत्ता गांजाळे यांचा आरोप आहे की खाली बेसला जे पहिले जे 2 मजले आहेत, ह्या 2 मजल्यांना जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा नक्कीच कमी खर्च वरच्या 2 मजल्यांना यायला पाहिजे. आता याच्यात लक्ष्मी रोडच्या शेजारचं काम आहे जे 1,91,23,963 रुपये पहिल्या 2 मजल्यांना होतं. त्याच्यावरची जे दुसऱ्या 2 मजल्यांसाठी पुन्हा जर निविदा निघाली ती निघाली 1,92,99,966 रुपयाची, म्हणजे जवळजवळ 1,76,000 वाढीव दराने. कमी निघायला पाहिजे होती, पण ही 1,76,000 रुपये वाढीव दराने निघाली. आता हेच लॉजिक थोडं समजून घ्या. ग्रामपंचायत शेजारचं काम होतं 1,65,71,271 रुपयांचं, आणि याच्यावर जी 2 मजले चढवण्याची जी साठी जी नवी निविदा निघाली ती निघाली 1,94,85,668 रुपयांची, म्हणजे जवळजवळ 29,14,397 रुपये डायरेक्ट कोणत्या लॉजिकने वाढले? इथं खरंच अक्षरशः म्हणजे काय लॉजिक याच्या पाठीमागं काहीच कळालेलं नाहीये. महागाई वाढली 9 महिन्यात का तुमचा DSR वाढला, SSR वाढला? जर वाढला असेल तर ह्या बिल्डिंगला वाढतोय, तिच्या शेजारच्या बिल्डिंगला वाढत नाही, कारण ठेकेदार इकडे तोच आहे, ठेकेदार इकडे तोच आहे, कामही तेच आहे, कामाची पद्धतही तीच आहे. म्हणजे नक्की असा काय गोलमाल झालाय की एका बिल्डिंगमध्ये फक्त 2 लाख रुपये वाढलेत, जी गांजाळेंनी आरोप केला होता की ते ऍक्च्युली कमी पाहिजे होती, कारण वर्ष 2 मजले त्यांच्या म्हणण्याप्रमाणे थोडे स्वस्त व्हायला पाहिजे होते. पण आपण ते 2 गोष्टी सोडून द्या, आहे त्याच सिच्युएशन मध्ये काय जर इकडे फक्त 2 लाख रुपये एका कामात वाढतात, सेम काम आहे, तर इकडच्या कामात 30 लाख वाढवण्याच्या पाठीमागे एस्टिमेट कसं? हे प्रशासनाने झोपेत लिहिलं असेल ठीक आहे, त्याच्यानंतर जे टेंडर भरलं ठेकेदारांनी तेही झोपेत भरलं, तेही झोपेत भरलं की आपण सर्व झोपेत आहोत असं समजून ह्या दोघांनी एकदम जागेपणी हे दिवसा ढवळ्या ऑन रेकॉर्ड हा टाकलेला दरोडा आहे. कारण हा विषय मी ती त्या दिवशी पत्रकार परिषद पूर्ण कव्हरेज केली, पाहिली, पण हा मुद्दा वर कोणच काहीच नंतरही मला रिॲक्ट येणं त्याच्या अपेक्षित होतं, पण याच्यावर कोणच काही काय बोललं नाही, मलाच कळालं नाही. पण मला हे लॉजिक मलाही कळालं नाही, तुम्हाला कळालं असेल तर कृपया खरंच कमेंटमध्ये सांगा.
कारण आपल्याला हा साधा हिशोब काही कळत नाही, परंतु एक नॉर्मली हे वास्तव आहे की जर आज साधारणतः आपण कुठं घर जरी बांधायला गेलो किंवा एखाद्या जर तुम्ही गावात जा कुठं एखाद्या बिल्डरकडे, त्याला सांगा मला माझ्या शेतात बंगला बांधायचा आहे, तो नॉर्मली सांगेल एक 1400 ते 1500 रुपयात तुमच्या हातात मी चावी देईल. आता तो जो बंगला बांधून देणार आहे त्याच्यात वॉशरूम असेल, टॉयलेट असेल, किचन असेल, POP lighting वगैरे सर्व लाईटचे किती पॉईंट असेल, तुम्ही 50 ते 100 पॉईंट असतील तेही तुम्ही मोजणार नाहीत, तो 1500 रुपये देईल. तर ते जर काम साधारणतः जर वाढत गेलं एकदम चांगल्या क्वालिटीत क्वालिटी 1600, 1700, 1800, 1900, 2000 पकडा, फ्लॅट असतील आणि बंगलेच असतील. येथे तर एक साधा कमर्शियल गाळा आहे ज्याला 3 भिंती, एक शटर आणि एक 2-3 लाईटचे पॉईंट येतात. 3 भिंती तरी दीड पकडली तरी चालेल, काय हरकत नाही, कारण बाकीच्या ज्या 3 भिंती आहेत त्याही कुठेतरी कंबाईनच राहतात. आणि याचं जर तुम्ही एक वरवर ॲव्हरेज काढलं तर एक साधारणतः 3000 स्क्वेअर फूटची एका बिल्डिंगची साईज आहे, काम आहे एका फ्लोअरचं. दुसऱ्या बिल्डिंगचं 3200 स्क्वेअर फूटचं आहे. म्हणजे एकदम साध्या सरळ एकदम सोप्या आणि आपल्या एक साध्या लॉजिकमध्ये समजायचं म्हटलं तर जवळजवळ 7 कोटी 45 लाखाचं काम आहे आणि 24,800 स्क्वेअर फूटचं काम आहे. पण ह्या जर कामाचं जर पर स्क्वेअर फूट काय पडतं हा विचार केला ना तर हा जवळजवळ 3000 रुपये स्क्वेअर फूटने हे काम पडतं. त्याच्यामुळं गांजाळे तेव्हाही म्हटले होते की ह्या बांधकामात काय सोन्याच्या विटा वापरल्यात की काय, पण जर तुम्ही थोडासा त्याचा जर गंभीरपूर्वक विचार केला तर तुम्हाला तो कळल. आणि बरेच जण ऑफ the record काही भेटले तर असे म्हणतात की काम पूर्ण झालंय, आतापर्यंत गांजाळे काय झोपले होते का? पण जर मला विचारलं तर मी सांगेन फक्त गांजाळेच झोपले नव्हते, तुम्ही झोपले होते, आम्ही झोपलो होतो आणि आपण सर्व झोपलेलो होतो. त्याच्यामुळं ठेकेदार आणि प्रशासनाने केलेला हा खूप मोठा घपला आहे. पटलं तर लाईक करा, शेअर करा. मी विनोद, तुम्ही पात्रा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.